पनवेल मतदारसंघाचे सक्षम नेतृत्व करणारे आमदार प्रशांत ठाकूर हे चौथ्यांदा आमदार म्हणून विजयी झाले आहेत. त्यानिमित्त माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी तर आमदार प्रशांत ठाकूर यांचीही त्यांच्या पनवेल येथील निवासस्थानी आणि भाजपच्या पनवेल शहर आणि मध्यवर्ती कार्यालयात अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवरांची भेट घेत त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, दशरथ म्हात्रे, भीमराव पवार, मोतीलाल कोळी, जितेंद्र वाघमारे, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर, मयुरेश खिस्मतराव, अप्पा भागे, ज्येष्ठ नेते मेघनाथ तांडेल, कामगार नेते रवी नाईक, सरपंच शैलेश माळी, माजी सरपंच राम पाटील, रमेश पाटील, सतीश पाटील, ऋग्वेद कानपळे, बूथ अध्यक्ष उमेश पाटील, केदार भगत, रुपेश नागवेकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि त्यांच्या चाहत्यांनी भेट देत त्यांना विजयी झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
दिलेला वादा पुरा करी दिलेला वादा र करी दिलेला वादा.
पुरा करी दिलेला वादा र करी दिलेला वादा, पुरा करी दिलेला वादा र करी दिलेला वादा.
रामशेठ साहेबांची पावर र रामशेठ साहेबांची पावर.
रामशेठ साहेबांची पावर र रामशेठ साहेबांची पावर.
अरुण शेठ करीतो जय जयकार, करीतो जय जयकार. अरुण शेठ करीतो जय जयकार, करीतो जय जयकार.
परेश करीतो जय जयकार, करीतो जय जयकार. परेश करीतो जय जयकार, करीतो जय जयकार.
प्रशांत ठाकूर निवडून आला र चौथ्या बारीला आमदार झाला.
आई तुझा प्रशांत निवडून आला र प्रशांत दादा निवडून आला.
प्रशांत दादा निवडून आला र पनवेलचा आमदार झाला. प्रशांत दादा निवडून आला र पनवेलचा आमदार झाला.
प्रशांत दादा निवडून आला र पनवेलचा आमदार झाला. प्रशांत दादा निवडून आला र पनवेलचा आमदार झाला.
शिवरायांच्या पदस्पर्शाने रायगडी मातीला आला बहर. पांगत्यान मातीच फेडून केलं आमच पनवेल दमदार.
शिवरायांच्या पदस्पर्शाने, शिवरायांच्या पदस्पर्शाने रायगडी मातीला आला बहर. पांग त्यान मातीच फेडून केलं आमचं पनवेल दमदार, हक्काचा आमचा ह्यो आमदार. जनतेच्या सेवेचा ध्यास उरी बाळगुनी भक्कम ज्याचा इरादा. अरे माणूस साधा त्याचा विकासाचा वादा, आमचा आमदार प्रशांत दादा. पनवेलकरांचा तो सच्चा वादाला आला रे प्रशांत दादा. लोकनेत्याचा वारसा घेऊन चाले तो सेवेचा रक्तात ध्यास. होतो बुलंद जनतेचा आवाज, आहे विजयाचा विश्वास. गावा वस्तीतला माणूस जोडून प्रेमाचा घेऊन ध्यास, मदतीला सगळ्यांच्या आधी उभा तो सबके दिल में बंदा है खास. अरे एकजूट व्हा सारे आवाज द्या, करू दमदार विजयाचा वादा. अरे माणूस साधा त्याचा विकासाचा वादा, आमचा आमदार प्रशांत दादा. पनवेलकरांचा तो सच्चा वादा आला रे प्रशांत दादा. अब की बार आणि हर एक बार आम्ही भाजपचे मतदार. प्रशांत दादांची निवड पक्की रे, महायुतीचा जयकार. कमळ चिन्हाची लई भारी शान, त्याचा राखूया साऱ्यांनी मान. करूया दादांना आमदार चौथ्यांदा, मारूया विजयी चौकार. अरे पक्का तो शब्दाचा माणूस, हक्काचा लाडक्या बहिणींचा दादा. अरे माणूस साधा त्याचा विकासाचा वादा, आमचा आमदार प्रशांत दादा. पनवेलकरांचा तो सच्चा वादा, आला आला रे प्रशांत दादा.
हो विकासाचा शिल्पकार, झेंडा नेई अटके पार, वचनपूर्तीचा सूत्रधार. गावा शहरांचा विकास केला, ही भूमिपुत्रांची ललकार. निर्धार ठाम, फोडू शत्रूला घाम, है फौलादी इसका इरादा. अरे माणूस साधा, त्याचा विकासाचा वादा, आमचा आमदार प्रशांत दादा. पनवेलकरांचा तो सच्चा वादाला आला रे प्रशांत दादा. माणूस साधा, त्याचा विकासाचा वादा, आमचा आमदार प्रशांत दादा. पनवेलकरांचा तो सच्चा वादाला आला रे प्रशांत दादा.